राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 असा आर्थिक लाभ डीबीटीद्वारे त्यांच्या थेट बँक खात्यात देण्यात येत आहे. पण नवीन मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत समाविष्ट महिलांची संख्या सुमारे 9 लाखांनी कमी होण्याची शक्यता आहे. सरकारी कारवाईमुळे 5 लाख महिलांची नावेही जानेवारी 2025मध्ये वगळण्यात आली आहेत. आता येणाऱ्या फेब्रुवारी 2025मध्ये उर्वरित 4 लाख महिलांची नावे वगळण्यात येण्याची शक्यता आहे. काय आहे पूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी गजानन, आपण पाहताय विषय हार्ड. याच दरम्यान कोण अपात्र असेल, किती अपात्र महिलांचे अर्ज आले, ज्यांना पैसे पे केले त्या लोकांचे पैसे परत घेतले जाणार का, याबाबत महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बोलताना तटकरे म्हणाल्या, सरकारची कुठलीही योजना असू द्या, विशिष्ट कालावधीनंतर किंवा सालाबादप्रमाणे त्या योजनेची स्क्रुटिनी किंवा त्याचं चेकअप होतच असतं. संजय गांधी निराधार योजना असेल, सिलेंडर अनुदान योजना असेल, प्रक्रियेनुसार लाडकी बहीण योजनेची पात्रता आणि अपात्रता तपासणी ही एक नियमित प्रक्रिया आहे. इथे काही नवीन नाही. योजना नवीन असल्याने आणि पहिलेच वर्ष असल्याने त्याबाबत संभ्रम निर्माण केला जात आहे. माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एकाही लाभार्थ्याचे पैसे परत घेण्यात आलेले नाहीत. ज्या महिला अपात्र आहेत त्या स्वच्छेने आपला लाभ सोडत आहेत. अशा 4,500 महिला असतील ज्यांनी आपलं स्वतःहून सरकारकडे पत्र दिलं आहे की आम्हाला त्याचा लाभ आता नको आहे. प्रत्येक योजनांची वर्षभरात स्क्रुटिनी होत असते. माझी लाडकी बहीण योजना त्याला अपवाद नाही. योजनांमध्ये त्रुटी शोधण्यासाठी काही कालावधी द्यावा लागतो. त्या मानानं आमची योजना ही नवीन आहे आणि जसं जसं वेळ जाईल तशा तशा त्रुटी दुरुस्त होत राहतील. सुमारे 4,500 महिलांनी शासनाकडे अर्ज करून या योजनेचा आम्हाला लाभ नको असं सांगितलं आहे. शासन म्हणून आम्ही एकाही महिलेचे किंवा लाभार्थी महिलांच्या लाभाला हात लावलेला नाही किंवा तसंच त्यांच्याकडे संपर्क करून आम्ही कुठलीही माहिती मागवलेली नाही. तसंच त्यांच्याकडून काही रिफंड वगैरे घेतलेले नाही. आता ज्या 9 लाख महिलांची नावे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये वगळण्यात येतील त्यामुळे राज्य शासनाचे किंवा राज्य सरकारचे साधारणतः 945 कोटी रुपये वाचतील. आता ज्या वेळेला ही योजना आणण्यात आली त्यावेळेला त्याचे काही पात्रता निकष होते. आधीचे जे पात्रता निकष होते ते काय होते ते आपण पाहूयात.
आधीच्या पात्रता निकषानुसार ज्या महिलांना अर्ज करायचा आहे त्या महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र होती. महिलांचे वय किमान 21 वर्ष असावे आणि त्यांचं जास्तीत जास्त किंवा कमाल वय हे 65 वर्षापर्यंत असावे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असावे आणि ज्या कुटुंबात त्या राहतात त्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. आता लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष पाहूयात. लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात, म्हणजे मागच्या 2024मध्ये जून महिन्यात ही योजना आणलेली, तर त्यावेळेसपासून एक वर्षानंतर म्हणजे जून 2025 नंतर प्रत्येक महिलांना बँकेत eKYC करून घेणं म्हणजेच ती महिला हयातीत असल्याचा दाखला जोडावा लागणार आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान ही eKYC करणं अनिवार्य असेल. ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांहून अधिक असल्यास त्या महिलांना अपात्र घोषित करण्यात येईल. लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासण्यासाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे, म्हणजे आयकर विभागाची मदत घेतली जाईल. नव्याने पात्र असलेल्या महिलांना, म्हणजे ज्या महिला आधीच्या यादीमध्ये सुटलेल्या आहेत त्यांनी नवीन अर्ज केल्यानंतर त्यांना हा लाभ ज्या अर्जापासून म्हणजे त्याचा अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर मिळेल. मागील जुलै 2024पासून तो लाभ मिळणार नाही. अर्जातील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यामध्ये जर तफावत असेल तर तो अर्ज किंवा त्या महिलांना अपात्र घोषित करण्यात येईल. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद केले जाईल. आता जसं अगोदर नमूद केलेल्या निकषांप्रमाणे ज्या महिला या योजनेसाठी पात्र असतील त्या महिलांनी काही काळजी करण्याची गरज नाही. त्यांना जसे पैसे अगोदर येत होते तसे इथून पुढे येत राहणार. ज्या महिला अपात्र असतानाही त्या योजनेसाठी अर्ज केला आहे आणि शासनाच्या स्क्रुटिनीमध्ये त्यांचा अर्ज बाद झाला तर त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत, असं मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला समजत आहे. आता याच्या पुढचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही या चॅनलवर रेग्युलरली अपडेट करत राहू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.